तेरी आंखें मजबूरी.
अहो, भांडी एकदम व्यवस्थित घासा, कळलं ना? भांड्यांवर जरा सुद्धा डाग नाही राहायला पाहिजे.
तुझ्याशी लग्न करून ना कधीही पुसला न जाणार डाग लागला, समजलीस काय?
भांडी घासा, नाही तर डोकंच फोडीन.
हो हो, भांडीच घासतोय. आणि या भोगासी असावे सादर.
ते पण नीट घासता येत नाहीये.
आज कोणाला फोन लाव? येस, आपला मित्र जुना राजेश, राजेश जाधव.
अगं माझा फोन वाजतोय, जरा घेऊन ये फोन.
हम्म आणते. अहो, कोणतरी अविनाश वेखंडे म्हणून आहेत.
अगं स्पीकर ऑन कर, माझा कंपनीचा जुना मित्र आहे.
अरे बोल राजेश, अरे बरेच दिवसानंतर भेटतोय, काय करतोयस?
हो चाललंय माझं, तुझं कसं चाललंय? सर्व कसे काय, घरचे बरे आहेत ना?
अरे माझं एकदम सगळं व्यवस्थित चाललंय. आजकाल काय करतो काय रे तू?
You know I am currently working on aquathermal treatment of ceramic, aluminium, steel under a constant environment.
बापरे, इंग्लिश फार सुधारलं दिसतं तुझं. म्हणजे मला वाटतंय तू एका विशिष्ट अल्युमिनियम आणि स्टीलवर काम करतोय, तुझं संशोधन किती सुरू आहे, म्हणजे तू नक्कीच सायंटिस्ट झाला रे बाबा. हा, अरे अभिनंदन. हा, बरं वहिनी, तुमचंही अभिनंदन बरं का. तुमचा जो नवरा आहे ना, तुमचा नवरा आणि माझा मित्र, हा काही म्हणा पण सायंटिस्ट झाला बघा. <laughs>
Thank you हा भाऊजी. एकच मिनिटं थांबा, मी जरा तुम्हाला व्हिडिओ कॉल करते. हा,
हा हा ठीक आहे ठीक आहे.
<laughs> No, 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 no. <laughs>
हे बघा, गरम पाण्याने भांडी घासतोय.
अरे बापरे राजेश, काय हे? अरे फार निराशा केलीस तू माझी. मला वाटतं तू सायंटिस्ट आहे, पण तू तर बायकोचा भांडे कशा निघालास. हं.
हिने माझ्या मित्रासमोर माझी इज्जत घालवली, काय सांगू तुला.